आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
कर्जत तालुक्याचे भूमिपुत्र व राज्यातील प्रसिद्ध उद्योजक भाऊसाहेब जंजिरे यांना कार्यगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तालुक्याचे भूमिपुत्र असणारे तसेच अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते प्रसिद्ध उद्योजक भाऊसाहेब जंजिरे यांना अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील अतिशय मानाचा असणारा श्री स्वामी कचरनाथ कार्यगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. माजी आमदार राहुल जगताप व हरिभक्त परायण वामन खराडे गुरुजी यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी डॉक्टर तात्यासाहेब जाधव, गावडे गुरुजी, बापूराव नागवडे, बापूराव बन्सी जंजिरे, लक्ष्मी बापूराव जंजिरे, हेमलता जंजिरे, गायत्री खेडकर, संग्राम पाटील, नितीन पाटील, हिमांशी बदाने, बालाजी चव्हाण, महादेव नवले, पांडुरंग पवार यांच्यासह अनेक मान्यवर आणि प्रचंड मोठ्या संख्येने नागरिक महिला उपस्थित होत्या. कर्जत तालुक्यामध्ये श्री स्वामी कचरनाथ सेवा संस्थान यांच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी विविध क्षेत्रांमध्ये देशात व राज्यात आदर्श कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला कार्यगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. या वर्षीचा पुरस्कार कर्जत तालुक्याचे भूमिपुत्र भाऊसाहेब बापूराव जंजिरे यांना देण्यात आला. भाऊसाहेब जंजिरे यांनी अतिशय कष्टातून मोठे यश मिळवले. आजच्या तरुण पिढीचे खऱ्या अर्थाने ते आयकॉन आहेत. एखाद्या चित्रपटामध्ये पाहावी अशा पद्धतीने त्यांची जीवनकथा आहे, परंतु हे वास्तव आहे. वडिलांनी दुसऱ्याच्या शेतामध्ये मोलमजुरी करून स्वतःच्या मुलांना शिकवले.
भाऊसाहेब जंजिरे यांनी देशात आणि परदेशातही आपल्या नावाचा डंका या ठिकाणी मिरवला. अतिशय गुणवंत उद्योजक म्हणून त्यांची ओळख संपूर्ण विश्वामध्ये केली जाते. कोरोना काळामध्ये त्यांनी नागरिकांसाठी तयार केलेली उपकरणे आजही उल्लेखनीय काम करत आहेत. अशा पद्धतीने या गुणवंत व भूमिपुत्राचा सत्कार त्यांच्याच मातीमध्ये म्हणजे भांबोरा येथे हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये झाला. आम्ही G news चॅनलच्या माध्यमातून प्रेक्षकांसाठी ही या ठिकाणी दृश्य उपस्थित केले आहे. पाहूया काय आहे हा नेमका पुरस्कार.
सन्माननीय बापूसाहेब चव्हाण, स्वर्गीय बापूसाहेब चव्हाण यांच्या आणि आम्ही काही बांधव यांच्या विचारातून या पुरस्काराचं नामकरण निश्चित झालं आणि तदनंतर या पुरस्काराच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये अनेक मोठमोठ्या हस्तींना आपण सन्मानित केलं.
मंत्राने लाखो दीनदुबळ्यांना सबळ बनविले, ज्याच्या आशीर्वादाने सामान्य जन भक्ती मार्गासून सामान्य बनले, असे सिद्ध गुरु श्री कचरनाथ बाबा जनार्दन यांना कोटी कोटी प्रणाम असो. आज मी हे जे बोलली आहे हे सगळं मला खराडे गुरुजी, मी त्यांना कधी गुरुजी म्हटले नाही, ते माझे मामा आणि आत्या आहेत. त्यांनी मला हे मी पाचवीत असताना शिकवलेली प्रार्थना आहे. मी आज खूप भावनिक झालेली आहे. आज आपण जिथं पण बसलो आहे त्यांच्या फॅमिलीचं आणि आमच्या फॅमिलीचं काय नातं आहे मी हे थोडक्यात सांगणार आहे. आपण जिथं बसलोय तिथं माझे वडील सालानी होते, ते गुरुजींच्या घरी, पण त्यांनी कधीही आम्हाला ती आम्हाला कधीच जाणवलं नाही की आम्ही त्यांच्या घरी माझे वडील शेतमजुरी करतायत. ज्यावेळी फक्त माझा भाऊ, दोन्ही भाऊ डॉक्टर रवी जंजिरे आणि साहेब दोघंही खूप अभ्यासात हुशार होते, पण शाळेत फक्त पहिला नंबर येण्यासाठी ते अभ्यास करायचे. पण ज्यावेळी गुरुजी मामांचा मुलगा किरण दादा, त्याचा इंजिनिअरिंगला नंबर लागला, त्यावेळी साहेबांनी आमच्या एक मनाशी खुणगाठ बांधली की आपणही इंजिनियर आणि डॉक्टर बनू शकतो. तेव्हापासून जो त्यांचा प्रवास सुरू झाला तो अजूनही थांबला नाही. यामध्ये आम्ही आम्हाला राहायलाही जागा नव्हती आणि भांबोऱ्यामध्ये त्यावेळी सोय नव्हती शिक्षणाची. आम्ही खूप छोटे होतो, सर मोठे होते. त्यावेळी आम्ही कर्जतला गेलो, आमच्याकडे काहीही नव्हतं. त्यावेळी आम्ही आमच्या अंगाच्या कपड्यांनी आत्यांकडे राहिलो, अगदी त्यांच्या घरामध्ये. आत्यांनी आम्हाला रूम बघणं, आईला घरकामं करून घरकामं बघून दिले. माझ्या दुसऱ्या भावाने पेपर वाटायचं काम केलं, ते आज प्रसिद्ध डॉक्टर आहेत. आणि माझ्या भावाने ट्युशन घेतले.
आम्ही एवढी सगळी जे काही कसरत करत होतो ते फक्त आणि फक्त गुरुजींच्या आणि अक्कांच्या आशीर्वादाने. ज्या दिवशी गुरुजी आणि अक्का, आई वडील तर पालकांसाठी करतच असतात, माझ्या आई वडिलांनी केलं, सगळ्यांचे करतात, पण आमच्यासाठी जे पालक लाभलेत, आज आम्ही जे इथं उभे आहेत ते म्हणजे मामा आणि आत्या. आम्ही त्यांना कधी गुरुजी आणि मॅडम असं कधी बोललो नाही, ते आमच्यासाठी आत्या मामाच आहेत. आणि आज जे काही आम्ही हे दिवस बघतोय ते फक्त आणि फक्त त्यांचा ह्या आमच्या ह्या परिस्थितीमध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. आणि आज जी काही साहेबांची त्यांनी आशीर्वादरित्या म्हणा, सत्काररित्या म्हणा, जी पाठ थोपटली आहे त्यासाठी मी माझ्या कुटुंबाकडून आणि माझ्या इंडोटेक फॅमिलीकडून त्यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
खर तर होतं आदरणीय भाऊसाहेबांच्या डोळ्यावरती आनंद अश्रू आले होते, नव्हे तर आमच्या सर्वांच्या हे प्रसंग ऐकताना डोळ्यामध्ये अश्रू आले होते. बरेचशा आमच्या ताईंच्याही डोळ्यामध्ये अश्रू आले, कारण जीवनामध्ये संघर्ष प्रत्येकाच्या आयुष्याला येतो, परंतु त्या संघर्षावरती मात करत आणि अण्णांसारख्या गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन तो सक्षम होतो, तोच खऱ्या अर्थाने यशस्वी होतो. खूप खूप धन्यवाद.
गुरुवर्य अण्णांवरती मनापासून प्रेम करणारे सर्वच भाविक या ठिकाणी माझ्या आणि माझ्या कुटुंबियाच्या पाठीवरती हात मारण्या हात ठेवण्यासाठी, शाबासकीचा हात देण्यासाठी मुद्दाम होऊन श्रीगोंद्याहून आलेले श्रीगोंद्याचे माजी आमदार श्रीयुत राहुल दादा, आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान माननीय गुरुवर्य मामा, आत्ताच माझ्या छोट्या बहिणीने सांगितलं की ते आमचे मामा, ती सांगता सांगता विसरून गेले की ते मामा आणि आत्या कसे. मला अत्यंत स्पष्टपणे सांगावंसं वाटतं की जेव्हा मी लहानपणीचा माझा प्रवास या भांबोऱ्या गावातून चालू केला तेव्हा नितीन शेठ आणि राजू, तुम्हाला दोघांनाही माहीत आहे की जेव्हा मी भांबोऱ्याच्या शाळेत ॲडमिशन घ्यायला आलो तेव्हा नितीन शेठचे आजोबा त्यांना मी भेटलो. मी त्यांना म्हटलं, एका शाळेच्या कार्यक्रमात ते आले होते आणि मला वाटलं होतं की एक मोठे शेतकरी आहेत आणि त्यांच्याकडे फार मोठी शेती आहे, त्यांच्याकडे अनेक लोक काम करतात. आणि मग मलाही वाटलं की मी माझ्या वडिलांच्या कामासाठी त्यांच्याकडे जर बोललं आणि त्यांना इथं काम मिळालं तर मी इथं शाळेत राहू शकतो आणि भांबोऱ्याच्या सिद्धेश्वर विद्यालयाच्या अवतीभोवती ते राहतील आणि मी माझी शाळा शिकेल. परंतु त्यावेळी त्यांच्याकडे लोकांची फार लोक भरपूर होते कामाला आणि त्यांनी सांगितलं की माझे मित्र आहेत आपल्या या भांबोऱ्याच्या परिसरामध्ये, नव्हे मला असं वाटतं की कर्जत तालुक्यामध्ये पहिले डॉक्टर जे होते की ज्यांनी स्वतःचं उभं आयुष्य लोकांच्या सेवेसाठी या भांबोऱ्या गावामध्ये या ठिकाणी उभं आयुष्य त्या ठिकाणी कामी लावलं आणि ज्यांनी आपल्या गुरुवर्य अण्णांच्या पाठीशी आशीर्वादाची, त्यांच्या मदतीची थाप ठेवून अण्णांना इथपर्यंत आणलं, अक्कांना इथपर्यंत आणलं. अशा लोखंडे गुरुजींकडे मला त्या ठिकाणी पाटलांनी सांगितलं की तुझ्या वडिलांना तिथं साल मिळेल. मी तिथे गेलो, त्यांना विचारलं, मी दादांशी चर्चाही केली नाही आणि मी ते तिथं जाऊन त्यांना फक्त एवढं सांगितलं की मला शिकायचं आहे आणि मला माझे वडील शाळेमध्ये जाऊ नको म्हणतात, कारण त्यांना त्यांचं साल मोडून इथं यावं लागतंय. म्हणून गुरुजींनी मला आपल्या डॉक्टर साहेबांनी सांगितलं, डॉक्टरांनी सांगितलं की ठीक आहे, मी तुला तुझ्या वडिलांना काम देतो. त्यांनी काम दिलं आणि त्यानंतर मी या भांबोऱ्याच्या परिसरामध्ये सर्वसाधारणपणे सहा ते सात वर्ष मी इथे राहिलो. माझं अख्खं कुटुंब या भांबोऱ्याच्या परिसरामध्ये अवतीभोवती फिरत होतं आणि मी या भांबोऱ्याच्या शाळेमध्ये शिकत होतो. ते शिकत असतानाच मग आता माझ्या बहिणीने जे सांगितलं ते मी परत परत त्यामध्ये तुम्हाला सांगू सांगण्यामध्ये त्याच्यात माझा वेळ घालवत नाही. आणि नंतर मग आम्ही अण्णांच्या नाकांच्या चरणी आलो, सद्गुरूचे सद्गुरू गजानन स्वामींच्या चरणी आलो आणि आमच्या आयुष्याची वाटचाल आम्ही सुरू केली. खरं तर कठीण प्रसंगातून जात असताना आणि अनेक कष्ट अनेक वेळा कष्ट करत असताना एक कविता मला अशी आठवते की असं म्हणतात, जर आपल्या आपले अश्रू पुसायला कोणी नसेल तर आपल्या रडण्याला अर्थ काय? आपले अश्रू पुसायला कोणी नसेल तर आपल्या रडण्याला अर्थ काय? आपली वाट बघणारं कोणी नसेल तर आपल्या जगण्याला अर्थ काय? तसंच आपण जर अथक परिश्रम करून कष्ट करून जर आपल्या पाठीवरती थाप मारणारा कोणी नसेल आणि लढ म्हणणारा कोणी नसेल तर आपल्या लढण्याला अर्थ काय? मला आताच सांगितलं गेलं की अनेक पुरस्कार आम्ही घेतले. स्वतः आई आणि दादा राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार घेण्यासाठी दिल्लीला आम्ही गेलो होतो. बकिंगहॅम पॅलेस लंडनमध्ये राहुल दादा प्रिन्स चार्ल्सच्या हस्ते आम्हाला एक आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. परंतु तो आंतरराष्ट्रीय होता, तो देशाचा पुरस्कार होता. इथे जो पुरस्कार मिळाला, इथे जी माझ्या पाठीवरती थाप मारली जाते ती माझ्या स्वतःच्या भांबोरा गावामध्ये, ज्या गावामध्ये माझा पहिला व्यवसाय होता. तीन लिटर दूध होतं माझं. माझ्याकडे एक गाय होती, एक म्हैस होती. त्या म्हशीचं दूध काढून मी आपल्या बंगल्यावरती, बंगला म्हणतात ह्या इथला बस स्टॉप आहे त्याला बंगला म्हणतात, त्या बंगल्यावरती तीन लिटर दूध घेऊन यायचो. That was my first business. आणि तिथपासून सुरुवात करून तिथपासून सुरुवात करून इथपर्यंत आल्यानंतर जेव्हा माझ्याच गावातली भांबोऱ्याच्या परिसरातली लोक माझ्या पाठीवरती शाबासकीची थाप मारतात, अण्णांसारखी माणसं माझ्या पाठीमागे उभं राहून मला आशीर्वाद देतात, तेव्हा त्यावेळचा तो राष्ट्रपती पुरस्कार असेल किंवा आंतरराष्ट्रीय पुरस्कार असेल, हे त्याच्यासमोर कमकुवत होतात. आणि म्हणून मी मनापासून आपल्या सर्वांच्या पंचक्रोशीतल्या लोकांनी इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सोहळ्याला सोहळ्याची शोभा वाढवली, अण्णांनी आशीर्वाद दिला. या ठिकाणी राहुल दादा या ठिकाणी आलेत आणि कचरनाथ कचरनाथ महाराज ट्रस्ट यांच्या वतीने जो आमचा सत्कार करण्यात आला, जो सन्मान करण्यात आला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मना मनापासून आभार मानतो. आणि एवढं सांगू इच्छितो की अण्णा या समाज कार्यामध्ये अण्णा, या आपण घेतलेल्या वस्यामध्ये आपल्याला परमेश्वर प्रचंड उदंड अशी ताकद देवो. आम्ही तुमच्या बरोबर राहू शकत नाही, परंतु तुम्ही सांग, आम्ही तुमच्याबरोबर राहू शकत नाही याचा अर्थ असा आहे की आमची तेवढी ताकद नाही, तेवढी कुवत नाही की आम्ही असं म्हणू की आणि आम्ही अण्णा अण्णा आम्ही आपल्याबरोबर आहोत. परंतु आपण जिथे जिथे आवाज द्याल, जिथे जिथे हात द्याल, तिथे तिथे माझं कुटुंब, माझी कंपनी, जितकी माझी ताकद परमेश्वर कृपेने मला मिळेल तेवढ्या ताकदीने मी आपल्याबरोबर असेल अशी मी नम्रपणे या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो आणि थांबतो. पुन्हा एकदा धन्यवाद देतो. Thank you very much.
Datta जयंतीच्या पवित्र अशा सोहळ्याच्या निमित्तानं, जंजिरे साहेबांच्या या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं, ज्यांच्या पवित्र हस्ते हा सत्कार सोहळा संपन्न होतोय, अशा आपल्या सर्वांचा आदरवंत गुरुवर्य हा जो पुरस्कार आहे, हा पुरस्काराचा सोहळा कशा पद्धतीने सुरू झाला, तो कोणाकोणाला देण्यात आला, हे प्रास्ताविकामध्ये या ठिकाणी सविस्तरपणाने सांगण्याचा प्रयत्न केला. जंजिरे साहेबांनी सुद्धा त्यांचा एक जो आत्तापर्यंतचा जो सगळा प्रवास आहे, हा प्रवास त्यांनी असेल, त्यांच्या भगिनी असेल, त्यांनी या ठिकाणी मांडण्याचं काम केलं. डॉक्टर जाधव सरांनी तर करोनाच्या काळातली परत एकदा आठवण आपल्या सगळ्यांना करून देण्याचं काम केलं. खरं तर जंजिरे साहेब, तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी पुरस्कार घेतला, राष्ट्रपतींच्या हस्ते घेतला, तिकडे लंडनला सुद्धा घेतला, पण आपल्या मातीतला हा जो पुरस्कार असतो ना, ह्या पुरस्काराला एक वेगळा सुगंध असतो. कारण आपली आपली माणसं ज्यावेळेस आपली माणसं आपल्या पाठीवर थाप टाकतात, म्हणजे आपण नेहमी पाहतो की आपला माल आपल्या गावात विकत नाही, आणि म्हणून बाहेरच्यांना बाहेरची माणसं लवकर कौतुक करतात, पण आपली माणसं लवकर कौतुक करत नाही. आणि ज्यावेळेस आपली माणसं आपलं कौतुक करतात ना, त्यावेळेस आपल्या म्हणजे ते तो पूर्ण विराम झालाय असं ते आपण समजून घ्यायचं असतं. आणि म्हणून ज्यावेळेस आपल्या मातीतल्या माणसांनी आपला सत्कार केलाय, आणि हा सत्कार सोहळा खरं तर अतिशय वेगळा आहे. मला या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित राहता आलं, आदरणीय अण्णांनी मला तसा आशीर्वाद दिला म्हणून खरं तर मला उपस्थित राहता आलं, म्हणून मी अण्णांचाही आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आमच्या सर्व ग्रामस्थ सर्व सहकाऱ्यांचाही मनापासून अभिनंदन करतो की एक चांगला सोहळा आपण या ठिकाणी सुरू केला. आदरणीय अण्णांच्या मार्गदर्शनाखाली एक उत्कृष्ट सोहळा हा सुरू केला. आणि हा सोहळा सुरू करत असताना ज्यांनी चांगलं काम केलंय, ज्यांनी समाजाला एक वेगळी दिशा प्राप्त करून देण्याच्या साठी नेहमी सहकार्य केलंय, अशा सर्व सत्कार मूर्तींचा आपण हा ह्या ठिकाणी बोलून सत्कार करतोय, ज्याच्यामुळं नवीन पिढीला एक आदर्श मिळतो.
की किती अडचणीमधून माणसांनी ह्या ठिकाणी प्रवास केलेला आहे आणि या अडचणींचा प्रवास करत असताना यशाचं शिखर गाठलंय, हे खरं तर नवीन पिढीला दाखवून देण्याचं काम आमचे भांबोरा गावातले सर्व सहकारी करताय. त्यांचंही मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं तर दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहे, असाच आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी राहो अशा प्रकारची अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो. अण्णांचाही आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठीशी राहो. आणि जंजिरे साहेब, तुमच्या असेच उत्तर उत्तर प्रगती हो. अण्णांचा हात आपल्या डोक्यावर आहे, त्याच्यामुळे फार काही काळजी करायचं कारण नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माणूस जसा जसा मोठा होतो तसं तसं त्यांनी मागं वळून बघितलं पाहिजे आणि तुम्ही नेहमी ती गोष्ट करताय, ही सगळ्यात महत्त्वाची आहे. म्हणजे जिथून आपली सुरुवात झाली ही सुरुवात आपण नेहमी लक्षात ठेवायची असते आणि ती महत्त्वाची गोष्ट आपण करताय, त्याच्यामुळे फार आपल्याला अडचण जीवनात नक्कीच येणार नाही. मी उपस्थित सर्वांच्या वतीनं आपलं परत एकदा मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो.
दत्त जयंती दत्त जयंती निमित्ताने या ठिकाणी दत्तजयंतीच्या आधी सात दिवस या ठिकाणी गुरुचरित्राचं पारायण होतं आणि पारायणाला बरेचसे लोक या ठिकाणी सहभागी होतात आणि मग सात दिवस तो सोहळा त्यांना सगळेजण उपा उपवास करतात आणि उपवासामध्ये त्यांनी स्व स्वतः सगळे भाग घेतात इथे आणि दत्तजन्माच्या दृष्टीने पुढे त्यांनी बराचसा ते भाग घेतात. दत्तजयंतीच्या दिवशी मात्र पहाटेच या ठिकाणी होम हवन होतं, म्हणजे दत्तयाग होतो. दत्तयागामध्ये फार लोक या ठिकाणी सहभागी होतात. गेल्या वर्षी तर आम्ही एकशे आठ कुंडी होम हवन केलं होतं, त्याचा लोकांना खूप मोठा फायदा झाला. यावर्षी आम्ही करणार होतो तरी परंतु आम्ही यातील दत्तयाग चांगल्या पद्धतीने केला. दत्तयाग केल्यानंतर दुपारी सगळ्यांना महाप्रसाद म्हणजे प्रसाद दिला जातो आणि नंतर त्यांना सगळ्यांना महाप्रसाद दिल्यानंतर त्यांना भजन सगळे भजन घेतात, भजनामध्ये सगळेजण भाग घेतात आणि आणि भजनानंतर चार ते पाच दरम्यान एक प्रवचन होतं. प्रवचनानंतर हा कार्यक्रम पुरस्काराने वितरित होतो आणि नंतर मग आम्ही त्यांचा दत्तजन्माचा सोहळा साजरा करतो.
पुरस्कार जो दिला जातोय, मागच्या दोन तीन वर्षांपासून पुरस्कार दिला जातोय, अ, परिसरातील जो यशस्वी झालेला तरुण आहे, मग उद्योजक असेल, नोकरी क्षेत्रात असेल, यांना हा पुरस्कार दिला जातो.
हां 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 हो हो आम्ही आतापर्यंत शिक्षण क्षेत्रामध्ये, नंतर शेती क्षेत्रामध्ये, नंतर उद्योग क्षेत्रामध्ये आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये यांनी जे अत्यंत नाविन्य मिळवलं, प्रावीण्य मिळवलं, लोकांशी त्यांचं खूप मोठं त्यांनी शून्यातून त्यांनी स्वतःचं उभं केलं, अशांना आम्ही तो पुरस्कार दिला. काही जे नोकर होते काही, म्हणजे त्यांनी या ठिकाणीसुद्धा खूप चांगल्या मोठं का खूप मोठं काम केलं त्यांनीसुद्धा.
त्याला पुरस्कार मिळतो. ज्यावेळेस आपण यश संपादन करतो आणि गावातलेच लोक कौतुक करतात, नेमकी काय भावना असते?
अ, खरं म्हणजे मी अत्यंत आनंदी आहे. अ, लहानपणापासून अहोरात्र कष्ट केल्यानंतर अ, एक अ, ठराविक अ, आयुष्याच्या टप्प्यावर आल्यानंतर अ, अनेक गोष्टींमध्ये यश मिळवायचं आहे, पण जे काही मिळालं आहे त्या अ, यश मिळाल्यानंतर कुणीतरी आपल्या पाठीवरती थाप मारायला असायला पाहिजे असं म्हणतात, नाहीतर त्या प्रयत्नाला काही अर्थ नसतो. त्याप्रमाणे आपल्या गावातले गावातीलच लोकांनी आपला सत्कार अ, करायचा किंवा पुरस्कार द्यायचं ठरवलं आहे. त्याबद्दल मी खरोखर मनोमनी अ, आनंदी आहे आणि मला त्याच त्यांचं मनापासून आभार मानायचं आहे.